या व्हिडिओमध्ये आपण टेबल ट्रिक किंवा पाढे तयार करण्याची पद्धत शिकूया. यासाठी तुम्हाला एक ते दहापर्यंत पाढे पाठ किंवा लर्न असावे लागतील. या पद्धतीने तुम्ही कोणतेही पाढे दोन अंकी, तीन अंकी, चार अंकी चुटकीसरशी तयार करू शकता. चला पाहूया, एखादं एक्झाम्पल पाहूया. यासाठी आपण एक एक्झाम्पल घेऊया, ट्वेल्व. बघा, ट्वेल्वचा पाढा कसा तयार करायचा. यासाठी तुम्हाला आधी वनचा पाढा लिहून घ्यायला लागेल. One two three four five six seven eight nine ten. त्यानंतर ट्वेल्वचा पा टूचा पाढा लिहून घ्या. टू वन जा टू, टू टू जा फोर, टू थ्री जा सिक्स, टू फोर जा एट, टू फाईव्ह जा टेन, टू सिक्स जा ट्वेल्व, टू सेवन जा फोर्टीन, टू एट जा सिक्स्टीन, टू नाईन जा एटीन, टू टेन जा ट्वेंटी. बघा, ट्वेल्वचा पाढा कसा तयार होत आहे. बघा, one two twelve, two four twenty four, three six thirty six, four eight forty eight. आता हा झिरो आहे तसा लिहून घ्यायचा. Five plus one sixty, C sixty. बघा, सिक्स प्लस वन सेवन आणि टू आहे तसा लिहून घ्यायचा. Seven plus one eight, four आहे तसा लिहून घ्यायचा. Eight plus one nine, six आहे तसा लिहून घ्यायचा. नाईन प्लस वन टेन आणि एट आहे तसा लिहून घ्यायचा. Ten plus two twelve, zero आहे तसा लिहून घ्यायचा. बघा, ट्वेल्वचा पाढा तयार झाला. ट्वेल्व वन जा ट्वेल्व, ट्वेल्व टू जा ट्वेंटी फोर, ट्वेल्व थ्री जा थर्टी सिक्स, ट्वेल्व फोर जा फोर्टी एट, ट्वेल्व फाईव्ह जा सिक्स्टी, ट्वेल्व सिक्स जा सेवन्टी टू, ट्वेल्व सेवन जा एटी फोर, ट्वेल्व एट जा नाईंटी सिक्स, ट्वेल्व नाईन जा one hundred eight, twelve ten जा वन हंड्रेड ट्वेंटी. चला आणखीन एक एक्झाम्पल घेऊया, बघूया, मोठं घेऊया जरा. नाईंटी एट. तर सहसा नाईंटी एटचा टेबल तर कुणाचा लर्न नसते. बघा, यासाठी काय करावं लागेल तुम्हाला, नाईनचा टेबल लिहून घ्यावा लागेल आधी. नाईन वन जा नाईन, नाईन टू जा एटीन, नाईन थ्री जा ट्वेंटी सेवन, नाईन फोर जा थर्टी सिक्स, नाईन फाईव्ह जा फोर्टी फाईव्ह, नाईन सिक्स जा फिफ्टी फोर, नाईन सेवन जा सिक्स्टी थ्री, नाईन एट जा सेवन्टी टू, नाईन नाईन जा एटी वन, नाईन टेन जा नाईंटी.
आणखीन काय करावं लागेल? एटचा टेबल लिहून घ्या. एट वन जा एट, एट टू जा सिक्स्टीन, एट थ्री जा ट्वेंटी फोर, एट फोर जा थर्टी टू, एट फाईव्ह जा फोर्टी, एट सिक्स जा फोर्टी एट, एट सेवन जा फिफ्टी सिक्स, एट एट जा सिक्स्टी फोर, एट नाईन जा सेवन्टी टू, एट टेन जा एटी. चला पाहूया आता काय करायचं आहे. तर जी राईट साईड आहे ते आहे तशी लिहून घ्यायची. बघा काय राईट साईडला six four two zero eight six four two zero. बघा काय करावं लागेल, नाईन आहे तसा. आता एटीन प्लस वन नाईन्टीन. आता ट्वेंटी सेवन प्लस टू काय आलं twenty nine. Thirty six plus three काय येतं thirty nine. Forty forty five plus four काय येतं forty nine. Fifty plus fifty four plus four fifty eight. Sixty three plus five sixty eight. Seventy two plus six seventy eight. Eighty one plus seven eighty eight. Ninety plus eight ninety eight. बघा आपला नाईंटी एटचा पाढा टेबल टे नाईंटी एटचा टेबल तयार झाला. एक एक्झाम्पल पाहूया. थ्री फोर फाईव्ह तीन अंकी एक्झाम्पल बघा. आता ह्याचा पण पाढा तुम्ही कसं एकदम चुटकीसरशी तयार करू शकतात. बघा थ्रीचा टेबल लिहून घ्यायचा आधी घ्या. थ्री वन जा थ्री, थ्री टू जा सिक्स, थ्री थ्री जा नाईन, थ्री फोर जा ट्वेल्व, थ्री फाईव्ह जा फिफ्टीन, थ्री सिक्स जा एटीन, थ्री सेवन जा ट्वेंटी वन, थ्री एट जा ट्वेंटी फोर, थ्री नाईन जा ट्वेंटी सेवन, थ्री टेन जा थर्टी. आणखीन काय करावं लागेल, फोरचा टेबल लिहून घ्या. बघा फोर वन जा फोर, फोर टू जा एट, फोर थ्री जा ट्वेल्व, फोर फोर जा सिक्स्टीन, फोर फाईव्ह जा ट्वेंटी, फोर सिक्स जा ट्वेंटी फोर, फोर सेवन जा ट्वेंटी एट, फोर एट जा थर्टी टू, फोर नाईन जा थर्टी सिक्स, फोर टेन जा फोर्टी. आणखीन काय करावं लागेल, फाईव्हचा टेबल लिहून घ्या. फाईव्ह वन जा फाईव्ह, फाईव्ह टू जा टेन, फाईव्ह थ्री जा फिफ्टी, फाईव्ह फोर जा ट्वेंटी, फाईव्ह फाईव्ह जा ट्वेंटी फाईव्ह, फाईव्ह सिक्स जा थर्टी, फाईव्ह सेवन जा थर्टी फाईव्ह, फाईव्ह एट जा फोर्टी, फाईव्ह नाईन जा फोर्टी फाईव्ह, फाईव्ह टेन जा फिफ्टी.
चला आता पहा काय करायचं, राईट साईड आहे ते आहे तशी लिहून काढा आधी. काय आहे राईट साईडला? Five zero five zero five zero five zero five zero. आता ह्याच्यामध्ये ॲड करायला काहीच नाही, ते आहे तसं लिहून घ्यायचं. थ्री फोर सिक्स एट. आता इथं काय करायचं आहे बघा, टू प्लस वन काय येतं? Three. Nine plus one ten. Six plus two eight. Twelve plus one thirteen. Zero plus two two. Fifteen plus two seventeen. बघा फोर प्लस थ्री काय येतं? Seven. Eighteen plus two twenty. Eight plus three eleven. पण आता इथं काय करायचं, इलेवन आहे तसं लिहायचं नाही, तर वन लिहितं लिहायचा आणि वन काय करायचा, कॅरी घ्यायचा. Twenty plus twenty one plus one twenty two. Twenty two plus two twenty four. Four plus two six. आणि twenty four plus three twenty seven. Six plus four ten. आता इथं पण टेन लिहायचं नाही, तर काय करायचं, वन कॅरी घ्यायचा. Twenty seven plus one twenty eight. Twenty eight plus three काय होतं? Thirty one. बघा zero plus five five. Thirty plus four thirty four. बघा झाला आपला thirty four thir three hundred forty फाईव्हचा पाढा चुटकीसरशी तयार. बघा अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.